लोक आहे, सर, सर्वसामान्य लोकांमधून गरीब लोक आहे. आमची पोट पाणी म्हणजे तिथं आमची जी रोजीरोटी चालू होती तिथं डायरेक्ट अतिक्रमण आलं. शिवाय दुसरी अशी गोष्ट का आम्हाला त्याची नोटीसही दिली नाही, त्याची कल्पनाही दिली नाही, डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यामध्ये घरात लेडीज होत्या, माणसं होते, काही छोटी छोटी मुलं सुद्धा होती त्याच्यामध्ये. तर जे हे अतिक्रमण बुलडोजर डायरेक्ट अटॅक केलं, आमचे बरेच लेडीज तिथं आजारी पडले, घायल पडले. छोटे एक छोटा मुलगा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, त्याचे कमी चान्सेस आहे. याला जबाबदार कोण? माझं एवढं म्हणणं होतं का तुम्ही हे अतिक्रमण करायचं होतं तर आम्हाला कल्पना तर द्यायची, नोटीस तर द्यायची, तुम्ही सांगायचं, आम्ही म्हणजे काहीतरी केलं असतं ना. जस्ट एवढं म्हणणं होतं का आमची रोजीरोटी आणि आमचं जे नुकसान केलं ते आम्हाला भरून भर त्याची भरपाई करून द्यावी.
थांबा, आपण आता वेडासारखं बोलतोय, सरांचं ऐकून घेऊ. त्यांना कोणी आदेश करायला लावले ते साहेब सांगा, उत्तर द्या आमच्या प्रश्न.
तुमचे माईक बंद करा.
हा.
आपलं छत्रपती संभाजीनगर हे औद्योगिक शहर आहे, त्याचबरोबर सांस्कृतिक शहर आहे. आपल्या सर्वांना त्याची कल्पना. तर या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं तसेच शहरात किंवा शहराच्या आजूबाजूच्या औद्योगिक भागामध्ये विविध प्रकारच्या कंपन्या, उद्योग या ठिकाणी यावेत, येणाऱ्या लोकांना सुविधा मिळाव्यात, त्याचाच एक भाग म्हणून आपल्या शहरामधील जे रस्ते आहेत, मोठे रस्ते जे आहेत, मेन रोड जे आहेत, डीपी रोड जे आहेत, हे अतिक्रमणमुक्त किंवा अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारची भूमिका महानगरपालिकेची. दुसरा विषय आहे की आपलं जालना रोड असेल, बीड बायपास रोड असेल, पैठण रोड असेल, जळगाव रोड असेल, जे मोठे रोड शहराला येऊन मिळतात किंवा शहरातून बाहेर जातात, त्या शहरा त्या रस्त्यावरील सर्व प्रकारची अतिक्रमण काढण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून बीड बायपास अतिक्रमण काढलं, पैठण रोडचं काढणं चालू आहे आणि यापूर्वी चिकलठाणे म्हणजे सिडकोपर्यंत याचंही आपल्या जालना रोडचे अतिक्रमण आपण क्लिअर केलेलं आहे. आता त्याच्यानंतरचा पुढचा भाग म्हणून ते आपण काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कुणाचे आदेश म्हणजे महानगरपालिकेला कुणाचे आदेश असण्याची आवश्यकता नाही.
त्याच्याकडे पुरावे साहेब. अरे त्यांचं बोलणं होते ना भैया.
ते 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 तुम्ही नंतर बोला की आम्हाला महानगरपालिकेला कुणाचे आदेश असण्याची आवश्यकता नाही अशा प्रकारची कारवाई करताना. दुसरं असं की जी काही डीपी रोड आपण त्या ठिकाणी घोषित केलेला आहे किंवा जी काही त्या डीपी रोडची रुंदी आहे त्या डीपी रोडमध्ये आलेल्या किंवा बांधलेल्या काही घरं असतील, काही वेगळे इंडस्ट्रीयल किंवा कमर्शियल प्रिमायसेस असतील, ते आपण सर्व निष्कासित करणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून हे सुरू झालेलं आहे.
आता कुठली घटना कुणाशी कुठं जोडायची हा महानगरपालिकेचा तसा संबंध नाही किंवा त्या कारणामुळं आम्ही ते ऍक्टिव्हिटी सुरू केली असंही काही नाही. दुसरा विषय राहिला की या अतिक्रमण काढण्याची कारवाई दोन दिवसापासून आपण थांबलेली आहे, कारण या संदर्भात आपल्यातले काही लोक माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत. कालही सुनावणी झाली, आजही आता सुनावणी सुरू आहे. माननीय न्यायालयाचे जे काही निर्णय येतील या संदर्भात त्याच्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करणार आहोत. दुसरा प्रश्न राहिला की आता ताईंनी सांगितलं की आमची घरं पाडली, आम्ही बेघर झालो, तर त्याच्या संदर्भात आपली पुनर्वसनाची एक पॉलिसी आपण करणार आहोत, केलेली म्हणजे अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपल्या शहरामध्ये, शहराच्या आजूबाजूला आपले काय प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या किंवा त्या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या घरकुलापैकी पाच टक्के घरकुलं ही आपण अशा प्रकारच्या प्रकल्प बाधित लोकांसाठी ठेवणार आहोत. त्याच्या माध्यमातून शासनाकडून अडीच लाखाची सबसिडी उपलब्ध होईल आणि त्यातलं काही कॉन्ट्रीब्युशन आपल्याला स्वतःला करावं लागेल, अशा प्रकारची ती पॉलिसी आहे.
आपल्या डीपी रोडला जागा आहे ना पण.
एक मिनिट थांबा ना तुम्ही, दोन मिनिट.
अरे ऐका नाही, डीपी रोडला जागा आहे म्हणजे डीपी रोडची जेवढी रुंदी आहे त्या रुंदीमध्येच आम्ही अतिक्रमण काढणार आहोत, सगळं काढणार आहोत आम्ही शहरात.
ते सगळं काढायचं बाबापासून तुम्ही सगळं काढा ना. मग तिथे या तुम्ही डायरेक्ट तिथे कसं काय पाठवलं
नाही नाही, कुठून तरी सुरुवातच करायची ना, आणि मग ते सुरुवात
हो ना मग.
सर, माझं एक आहे
झालेली आहे.
एक
माझं एक म्हणणं आहे सर,
हा,
एक पासून सुरुवात साहेब.
आपला एक ए राजा राजा माझं ऐका.
जे जे डीपी रोड आहे, डीपी रोडची, अरे का डीपी रोडची जी रुंदी आहे त्याच्या मर्यादित सगळ्या प्रकारची आपण कामं करणार आहोत.
पहिले त्यांचं ऐकून घ्या ना यार.
त्याला एवढंच उत्तर आहे. सुरुवात कुठून केलं, आमच्यापासूनच केलं, त्याच्यापासून केलं नाही, हे त्याचं उत्तर माझ्याकडे नाही.
सर, माझं एवढं म्हणणं आहे, आपलं जे जालना रोड आहे.
न सांगता तर केलं ना सर, कल्पना दिली नाही, डायरेक्ट अटॅक
मनपाच्या जागेवर म्हणजे शासकीय जागेवर असल्यामुळं जर अतिक्रमण अनधिकृत बांधकाम ही वेगवेगळ्या प्रकारचे असतात. माझे म्हणजे एखाद्या प्रायव्हेट जागेवर जर बांधकाम परमिशन न घेता जर बांधलं ते सुद्धा अनधिकृत असतं, खाजगी जागेवर सुद्धा ते सुद्धा निष्कासित करता येतं, त्यासाठी नोटीस द्यावी लागते. हे शासकीय किंवा मनपाच्या जागेवर आपण त्या ठिकाणी बांधकाम किंवा आपला व्यवसाय उभा केलेला आहे, ते आमच्या जागेवर आहे, मनपाच्या जागेवर आहे, त्याच्यासाठी अशा प्रकारची नोटीस द्यायची आवश्यकता नाही.
येऊन डायरेक्ट अटॅक.
मला सोशल इश्यू हा
सर,
नाही नाही कारवाई सुरूच आहे आपली, पावसाळा म्हणून नाही. आणि ते ऑलरेडी
तर आता हे राज्य शासनाने तुम्हाला एक पत्र दिलंय, याचा या आपला संबंध नाही का?
कल्पना नाही दिली ना सर. ठीक आहे, मी मान्य करते, पण आम्हाला कल्पना तर दिली नाही ना सर.
याचा संबंध नाही का तुमच्या?
आणि डायरेक्ट अटॅक म्हणजे हे तर रॉंग आहे ना सर.
पूर्वी पण सांगितलं नाही ना त्यांना कधी हे डीपी त्यांच्या डीपी आहे.
आपण त्या पूर्वी पूर्वीपासून कल्पना दिलेली आहे आणि
याच्या आधी कधी बार्गेनिंग झाली नाही.
कल्पना नाही दिली सर. Direct attack. This is wrong.
मार्किंग म्हणजे डीपी रोडची जेवढी रुंदी आहे ती मार्किंगच आहे, ती वेगळी करायची. आम्ही त्याच्या आत जाऊन कोणाला केलेलं नाही.
कल्पना
माझं एक म्हणणं आहे.
This rule is wrong.
माझं एक म्हणणं आहे, जालना रोड आपला बाबापासून चालू होतोय.
ऐका, ऐका. मी आता एकच सांगतो.
एक मिनिट ऐकू दे.
नाही, नाही, पुढचं ऐका.
माझं फक्त दोन मिनिटं. जालना रोड आपला बाबापासून तर कॅम्ब्रिज पासून चालू होतोय, तर पूर्ण क- ना करता फक्त मदत करून अतिक्रमण करत आहे तुम्ही.
सुरू सुरू आहे, कुठलाही भाग टार्गेटेड नाही.
हा.
ऐका, कुठलाही भाग त्याच्या- अरे ऐक भाऊ, त्याच्या अगोदर वेड बायपास क्लिअर केला, पैठण रोड केला, हा सुरू झाला.
तुम्ही इथून चालू करा, बाबांनी चालू करा, कॅम्ब्रिजला चालू करा ना. हा. ते केलं, ते मान्य आहे मला.
असं काय अचानक त्या भागातून शहरात सुरुवात झाली असं नाही.
ते अचानक तिथं झालं ना सर, अचानक तिथं झालं ना.
अचानक झालं.
तसं झालं ना सर.
आणि
साहेब, एक मर्डर झाला आणि त्या मर्डरची शिक्षा पूर्ण मुकुंदवाडीच्या लोकांना
नाही, नाही, त्या त्या प्रकरणाचा आणि ह्याचा अतिक्रमण काढण्याचा
महानगरपालिकेने
आहे, आहे, माझ्याकडे आहे ते.
सोशल मीडिया व्हिडिओ डायरेक्ट कोर्टाने तिन्ही आमदार तिन्ही आमदारांवर कारवाई झाली.
त्याच्या
संजय केणेकर डायरेक्ट स्टेटमेंट करतो, एकही घर शिल्लक राहिला नाही पाहिजे. म्हणजे हे कोणती गोष्ट झाली? सत्याच्या पाठीमागं.
आणि आता ऐका,
त्याच्यावर काय करा माहिती गुन्हे दाखल. तुमच्या पाठीशी गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
याच्या
याचं उत्तर तुम्ही द्या.
अरे एक जण बोला, मी उत्तर प्रत्येक
सर, एखाद्याला फाशी द्यायची राहिली तर त्याची इच्छा विचारल्या जाते, तुला किती तुझी म्हणणं काय म्हणून. तसं तुम्ही काय केलं, फाशी फाशी द्यायच्या पहिले तुम्ही
त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही कुठली कारवाई केलेली नाही. त्यांच्या संदर्भात तुम्हाला जर आक्षेप असेल तर तुम्ही पोलिसांमध्ये बोलू शकता, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. दुसरा विषय असा, आता या मॅटरवर अरे ऐका, ऐका ना.
ऐका ना पाटील साहेब, सगळ्या गावाला, पुऱ्या शहराला माहिती आहे की तुम्ही कोणाच्या म्हणण्यावर कारवाई केली म्हणून.
एकच मिनिट, एकच मिनिट. आता-
आता किती साफ सांगायचा प्रयत्न केला तर तिन्ही तिन्ही आमदार जे आहे त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी तिघांनी आयुक्ता महोदयांना फोन केला आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की सत्तेची दादागिरी कशी असते त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि तुम्ही सुद्धा जरी किती नाही म्हणले तर ते त्या तिन्ही आमदाराच्या म्हणण्यावरून ती कारवाई झालेली आहे.
बर- बर.
आणि गोरगरिबांच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे.
त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं तुम्हाला.
करा, ही आमची मुख्य मागणी.
ऐका ना एक मिनिट. आता या संदर्भात माननीय उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्या सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयाकडून जे आदेश प्राप्त होते त्याच्याप्रमाणे घड- कारण सुनावणी चालू असताना त्याच्यावर इथं बहस करणं हे कुठल्या
तुमच्या समोर जी आर आहे, तुमच्या समोर तुमच्या समोर जी आर आहे. शासन शासन मुंबई महानगरपालिका शाखा म्हणताय, जेव्हा शासन तुम्हाला आदेश देतं हे धुरळत पाडताय तुम्ही, त्याला काही पाडत नाही तुम्ही या गोष्टीला.
मान्य माननीय उच्च न्यायालय या संदर्भात आम्हाला आदेश देईल त्याच्याप्रमाणे.
जर तुम्हाला काही काम करायचा आदेश नाही तर काय करता तुम्ही मग?
आमचं म्हणणं काय, आम्ही तयार आहोत ना तुम्ही अतिक्रमण करायला, पण सुरुवात करू का ना तुम्ही? तयार आमच्यापासूनच का? त्या संजय केणेकर त्या म्हणण्यानुसार तुम्ही कारवाई करणार आहे.
एक- एक-
ही जी कारवाई केली तुम्ही, तुमच्या संजयनगर पासूनच काय करताय? आपलं शेवटचं महानगरपालिका
चिखल कार्य द्या, आम्ही स्वतः काढून घेऊ ना.
तेच सांगतोय आपण.
आणि तुम्हाला मदत लागली तर आम्ही सांगू ना कार्यकर्त्याला, करतील ना तिथं, पण डायरेक्ट
आम्ही स्वतः
आम्ही आम्ही स्वतः पाडून देऊ तुम्हाला. अहो, एवढं गुलमंडीवरचं अतिक्रमण रस्ता पायी जायला काय तिथं जात नाही तुम्ही. आमच्या गरीबाच्या घरात दिसतं तुम्हाला.
ते काढायची ऍक्टिव्हिटी सुरू झालेली आहे.
काही झालं नाही
जरा गुलमंडी गुलमंडी चालू करा पहिले, गुलमंडी चालू करा, नंतर पुढं का.
हे बघा,
ते
त्याच्यावर माझं एकच उत्तर आहे.
हो साहेब, आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
हा.
आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे तुम्हाला, अतिक्रमण करत असताना अति रहिवासी केलं स्वतः एका गरीब आहे त्यांना सध्या भाड्याला सुद्धा पैसे नाही दुसरीकडे जाण्यासाठी, त्यांची व्यवस्था होऊ द्या. तुम्ही नाही का
हो, थांबा,
तुम्ही नाही का एकदा बारापासून चालू करा, नाही तर चिकट आल्यापासून चालू करा. आम्ही तोपर्यंत आमची इथं व्यवस्था करतो आणि तुम्ही शासनाचे जे आम्हाला मदत करते ते करून द्या.
आम्हाला वेळ द्या काढायला. सर, आम्हाला पत्र द्या.
एक एक मिनिट ऐका. कारवाईचा पुरावा मला पोलीस देतील की माझ्याकडे नाही पुरावा त्याचा. मी उत्तर मी जे सांगतोय ते ऐका. आता पिटिशन तुमच्याच मुद्द्यावर सुरू आहे. आता त्याच्यावर आपण भाष्य करणं उपयोग नाही. त्याच्यात जो निर्णय होईल त्याच्याप्रमाणे आपण करू.
निर्णय.
तर माझं म्हणणं असं होतं की जे आमचे आता तिथं रोजीरोटी चालत होती, आम्ही कसं तरी पोट भरत होतो. आम्ही गरीब लोक आहे, सर- सर्वसामान्य लोकांमधून गरीब लोक आहे. आमची पोट पाणी म्हणजे तिथं आमची जी रोजीरोटी चालू होती तिथं डायरेक्ट अतिक्रमण आलं. शिवाय दुसरी अशी गोष्ट का आम्हाला त्याची नोटीसही दिली नाही, त्याची कल्पनाही दिली नाही, डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यामध्ये घरात लेडीज होत्या, माणसं होते, काही छोटी छोटी मुलं सुद्धा होती त्याच्यामध्ये. तर जे हे अतिक्रमण बुलडोजर डायरेक्ट अटॅक केलं, आमचे बरेच लेडीज तिथं आजारी पडले, घायल पडले. छोटे एक छोटा मुलगा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, त्याचे कमी चान्सेस आहे. याला जबाबदार कोण? माझं एवढं म्हणणं होतं का तुम्ही हे अतिक्रमण करायचं होतं तर आम्हाला कल्पना तर द्यायची, नोटीस तर द्यायची, तुम्ही सांगायचं, आम्ही म्हणजे काहीतरी केलं असतं ना. जस्ट एवढं म्हणणं होतं का आमची रोजीरोटी आणि आमचं जे नुकसान केलं ते आम्हाला भरून त्याची भरपाई करून द्या.
थांबा, आपण आता बोलतोय, सरांचं ऐकून घेऊ. त्यांना कोणी आदेश करायला लावले ते साहेब सांगा, उत्तर द्या आमच्या प्रश्न.
तुमचे माईक बंद करा. आपलं छत्रपती संभाजीनगर हे औद्योगिक शहर आहे, त्याचबरोबर सांस्कृतिक शहर आहे. आपल्या सर्वांना त्याची कल्पना. तर या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं, तसेच शहरात किंवा शहराच्या आजूबाजूच्या औद्योगिक भागामध्ये विविध प्रकारच्या कंपन्या, उद्योग या ठिकाणी यावेत, येणाऱ्या लोकांना सुविधा मिळाव्या, त्याचाच एक भाग म्हणून आपल्या शहरामधील जे रस्ते आहेत, मोठे रस्ते जे आहेत, मेन रोड जे आहेत, डीपी रोड जे आहेत, हे अतिक्रमणमुक्त किंवा अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारची भूमिका महानगरपालिकेची. दुसरा विषय आहे की आपलं जालना रोड असेल, बीड बायपास रोड असेल, पैठण रोड असेल, जळगाव रोड असेल, जे मोठे रोड शहराला येऊन मिळतात किंवा शहरातून बाहेर जातात, त्या शहरा त्या रस्त्यावरील सर्व प्रकारची अतिक्रमण काढण्याचा आपण निर्णय घेतला. त्याचाच एक भाग म्हणून बीड बायपास अतिक्रमण काढलं, पैठण रोडचंही काढणं चालू आहे आणि यापूर्वी चिकलठाणे म्हणजे सिडकोपर्यंत याचंही आपल्या जालना रोडचे अतिक्रमण आपण क्लिअर केलेलं आहे. आता त्याच्यानंतरचा पुढचा भाग म्हणून ते आपण काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला कुणाचे आदेश म्हणजे महानगरपालिकेला कुणाचे आदेश असण्याची आवश्यकता नाही. ते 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 तुम्ही नंतर बोला की आम्हाला महानगरपालिकेला कुणाचे आदेश असण्याची आवश्यकता नाही अशा प्रकारची कारवाई करताना.
अरे त्यांचं बोलणं होते ना भैया.
दुसरं असं की जी काही डीपी रोड आपण त्या ठिकाणी घोषित केलेला आहे किंवा जी काही त्या डीपी रोडची रुंदी आहे त्या डीपी रोडमध्ये आलेल्या किंवा बांधलेल्या काही घरं असतील, काही वेगळे इंडस्ट्रीयल किंवा कमर्शियल प्रेमायसेस असतील, ते आपण सर्व निष्कासित करणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून हे सुरू झाले. आता कुठली घटना कुणाशी कुठं जोडायची हा महानगरपालिकेचा तसा संबंध नाही किंवा त्या कारणामुळं आम्ही ते ऍक्टिव्हिटी सुरू केली असंही काही नाही. दुसरा विषय राहिला की या अतिक्रमण काढण्याची कारवाई दोन दिवसापासून आपण थांबलेली आहे, कारण या संदर्भात आपल्यातले काही लोक माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत. कालही सुनावणी झाली, आजही आता सुनावणी सुरू आहे. माननीय न्यायालयाचे जे काही निर्णय येतील या संदर्भात त्याच्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करणार आहोत. दुसरा प्रश्न राहिला की आता ताईंनी सांगितलं की आमची घरं पाडली, आम्ही बेघर झालो, तर त्याच्या संदर्भात आपली पुनर्वसनाची एक पॉलिसी आपण करणार आहोत, केलेली म्हणजे अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपल्या शहरामध्ये, शहराच्या आजूबाजूला आपले काय प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या किंवा त्या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या घरकुलापैकी पाच टक्के घरकुल ही आपण अशा प्रकारच्या प्रकल्प बाधित लोकांसाठी ठेवणार आहोत. त्याच्या माध्यमातून शासनाकडून अडीच लाखाची सबसिडी उपलब्ध होईल आणि त्यातलं काही कॉन्ट्रीब्युशन आपल्याला स्वतःला करावं लागेल, अशा प्रकारची ती पॉलिसी आहे.
एक मिनिट थांबा.
अरे ऐका ना, डीपी रोडला जागा आहे म्हणजे डीपी रोडची जेवढी रुंदी आहे त्या रुंदीमध्येच आम्ही अतिक्रमण काढणार आहोत. सगळं काढणार आहोत आम्ही शहरात. नाही नाही कुठून तरी सुरुवातच करायची ना, मग ते सुरुवात झालेली आहे.
माझं एक म्हणणं आहे, आपला एक- ए, राजा- राजा- माझं ऐका.
जे जे डीपी रोड आहे, डीपी रोडची, अरे का डीपी रोडची जी रुंदी आहे त्याच्या मर्यादित सगळ्या प्रकारची आपण कामं करणार आहोत.
पहिले त्यांचं ऐकून घ्या ना यार.
त्याला एवढंच उत्तर आहे. सुरुवात कुठून केलं, आमच्यापासूनच केलं, त्याच्यापासून केलं नाही, हे त्याचं उत्तर माझ्याकडे.
तर माझं एवढं म्हणणं आहे, आपलं जे जालना रोड आहे
मनपाच्या जागेवर म्हणजे शासकीय जागेवर असल्यामुळं जर अतिक्रमण अनधिकृत बांधकाम ही वेगवेगळ्या प्रकारचे असतात. माझे म्हणजे एखाद्या प्रायव्हेट जागेवर जर बांधकाम परमिशन न गा- घेता जर बांधलं ते सुद्धा अनधिकृत असतं. खाजगी जागेवर सुद्धा ते सुद्धा निष्कासित करता येतं, त्यासाठी नोटीस द्यावी लागते. हे शासकीय किंवा मनपाच्या जागेवर आपण त्या ठिकाणी बांधकाम किंवा अ, आपला व्यवसाय अ, उभा केलेला आहे, ते आमच्या जागेवर आहे, मनपाच्या जागेवर आहे, त्याच्यासाठी अशा प्रकारची नोटीस द्यायची आवश्यकता नाही.
आणि येऊन डायरेक्ट
मला सोशल इश्यू हा
एवढी काय पावसाळ्यामुळे लगेच कारवाई करण्याची
नाही, नाही, कारवाई सुरूच आहे आपली, पावसाळा म्हणून नाही. आणि ते ऑलरेडी
राज्य शासनाने तुम्हाला एक पत्र दिलंय, याचा या आपला संबंध नाही का?
मी मान्य करते, पण आम्हाला कल्पना तर दिली नाही ना सर. आणि डायरेक्ट अटॅक म्हणजे हे तर रॉंग आहे ना.
सांगितलं नाही ना त्यांना कधी हे
आपण त्या पूर्वीपासून कल्पना दिलेली आहे. आणि
याच्या आधी
नाही नाही नाही
मार्किंग आलेली मार्किंग म्हणजे डीपी रोडची जेवढी रुंदी आहे ती मार्किंगच आहे, ती वेगळी करायची. आम्ही त्याच्या आत जाऊन कोणाला केलेलं नाही.
माझं एक म्हणणं आहे,
This rule is wrong.
माझं एक म्हणणं आहे, जालना रोड आपला बाबापासून चालू होतोय.
ऐका, ऐका. मी आता एकच सांगतो.
एक मिनिट ऐकू दे.
नाही, नाही, पुढचं ऐका.
माझं फक्त दोन मिनिटं. जालना रोड आपला बाबापासून तर कॅम्ब्रिज पासून चालू होतोय, तर पूर्ण क- ना करता फक्त मदत करून अतिक्रमण करत आहे तुम्ही.
सुरू सुरू आहे, कुठलाही भाग टार्गेटेड नाही.
हा.
ऐका, कुठलाही भाग त्याच्या- अरे ऐक भाऊ, त्याच्या अगोदर वेड बायपास क्लिअर केला, पैठण रोड केला, हा सुरू झाला.
तुम्ही इथून चालू करा, बाबापासून चालू करा, कॅम्ब्रिजला चालू करा ना. हा. ते केलं, ते मान्य आहे मला.
असं काय अचानक त्या भागात सुरुवात झाली असं नाही.
ते अचानक अचानक तिथं झालं ना.
अचानकच झालं ना.
तसं झालं ना तसं.
आणि
साहेब, एक मर्डर झाला आणि त्या मर्डरची शिक्षा पूर्ण मुकुंदवाडीच्या लोकांना
नाही, नाही, त्या त्या प्रकरणाचा आणि ह्याचा अतिक्रमण काढण्याचा
महानगरपालिकेने ते माईक
आहे, आहे, माझ्याकडे आहे ते.
सोशल मीडिया व्हिडिओ डायरेक्ट कोर्टाने तिन्ही आमदार त्या तिन्ही आमदारावर कारवाई झाली.
त्याच्या
संजय केणेकर डायरेक्ट स्टेटमेंट करतोय की घर शिल्लक राहिला नाही पाहिजे, म्हणजे हे कोणती गोष्ट झाली? टाकत्याच्या पाठीमागं.
आणि आता ऐका,
अधिकारी त्याच्यावर काय करा माहिती आहे गुन्हा दाखल. तुमच्या पाठीशी गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
याच्या-
याचं उत्तर तुम्ही द्या.
अरे, एक जण बोला, मी उत्तर प्रत्येक
सर, एखाद्याला फाशी द्यायची राहिली तर त्याची इच्छा विचारला जाते, तुला किती तुझी म्हणणं काय म्हणून. तसं तुम्ही काय केलं, फाशी फाशी द्यायच्या पहिले तुम्ही
त्यांनी सांगितलं पण आम्ही कुठली कारवाई केलेली नाही. त्यांच्या संदर्भात तुम्हाला जर आक्षेप असेल तर तुम्ही पोलिसांमध्ये बोलू शकता, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. दुसरा विषय असा, आता या मॅटरवर, अरे ऐका ऐका ना.
ऐका ना पाटील साहेब, मला सगळ्या गावाला, पुऱ्या शहराला माहिती आहे की तुम्ही कोणाच्या म्हणण्यावर कारवाई केली म्हणून.
एकच मिनिट, एकच मिनिट. आता
आता किती साफ सांगायचा प्रयत्न केला तर तिन्ही तिन्ही आमदार जे आहे त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी तिघांनी आयुक्त महोदयांना फोन केला आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की सत्तेची दादागिरी कशी असते त्यांनी त्या ठिकाणी केली.
बसून होते.
आणि तुम्ही सुद्धा जरी किती नाही म्हणले तर ते त्या तिन्ही आमदाराच्या म्हणण्यावरून ती कारवाई झालेली आहे.
बर-
आणि गोरगरिबाच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे.
साहेब, त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं तुम्हाला.
करा, ही आमची मुख्य मागणी.
ऐका ना एक मिनिट. आता या संदर्भात माननीय उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्या सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयाकडून जे आदेश प्राप्त होतील त्याच्याप्रमाणे घड- कारण सुनावणी चालू असताना त्याच्यावर इथं बहस करणं हे कुठल्या
तुमच्या समोर जी आर आहे, तुमच्या समोर
न्यायालयात चालू आहे.
तुमच्या समोर जी आर आहे.
न्यायालयात
शासन शासन तुमच्या महानगरपालिका शाखा म्हणताय, जेव्हा शासन तुम्हाला आदेश देतं हे धुरळत पाडताय तुम्ही, त्याला काही पाडत नाही तुम्ही या गोष्टीला.
मान्य माननीय उच्च न्यायालय या संदर्भात आम्हाला आदेश देईल त्याच्याप्रमाणे.
अहो, मग जर तुम्हाला काही काम करायचा आदेश नाही तर काय करता तुम्ही मग?
हो साहेब, ऐका. आमचं म्हणणं काय, आम्ही तयार आहोत तुम्ही अतिक्रमण करायला, पण सुरुवात करू का तुम्ही तयार आमच्यापासूनच का? त्या त्या म्हणण्यावर तुम्ही कारवाई
ही कारवाई केली तुम्ही, तुमच्या संजयनगर पासूनच काय करताय? आपलं शेवटचं
चिखल कार्य द्या ना, आम्ही स्वतः काढून घेऊ ना.
आपण तेच सांगतोय आपण.
आणि तुम्हाला मदत लागली तर आम्ही सांगू ना कार्यकर्त्याला, करतील ना तिथं, पण डायरेक्ट
आम्ही स्वतः
आम्ही आम्ही स्वतः पाडून देऊ तुम्हाला. अहो, एवढं गुलमंडीवरचं अतिक्रमण रस्ता पायी जायला काय तिथं जात नाही तुम्ही. आमच्या गरीबाच्या घरात दिसतं तुम्हाला.
ते काढायची ऍक्टिव्हिटी सुरू झालेली आहे.
काही झालं नाही.
चला, गुलमंडी गुलमंडी चालू करा पहिले. गुलमंडी चालू करा, नंतर पुढं का.
हे बघा,
हा, मग ते
त्याच्यावर माझं एकच उत्तर आहे.
हो साहेब, आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
हा.
आमची सगळ्यांच्या वतीने विनंती आहे तुम्हाला, अतिक्रमण करत असताना आधी रहिवासी तिला स्वतःला एका गरीब आहे, त्यांना सध्या भाड्याला सुद्धा पैसे नाही दुसरीकडे जाण्यासाठी, त्यांची व्यवस्था होऊ द्या. तुम्ही नाही का हो साहेब,
हो, थांबा,
तुम्ही नाही का एकदा बारापासून चालू करा, नाही तर चिकट आल्यापासून चालू करा. आम्ही तोपर्यंत आमची इथं व्यवस्था करतो आणि तुम्ही शासनाची जे आम्हाला मदत करते ते करून द्या.
आम्हाला वेळ द्या काढायला. सर, आम्हाला पत्र द्या.
एक एक मिनिट ऐका. मला ते कारवाईचा पुरावा नाही, पोलीस देतील की माझ्याकडे नाही पुरावा त्याचा.
सांगितलं
मी उत्तर मी जे सांगतोय ते ऐका. आता पिटिशन तुमच्याच मुद्द्यावर सुरू आहे. आता त्याच्यावर आपण भाष्य करणं उपयोग नाही. त्याच्यात जो निर्णय होईल त्याच्याप्रमाणे आपण करू.